Hello, good evening. तर आज आपण संध्याकाळची सुरुवात अगदी चहापासून करूया. तर मी टी लवर असल्यामुळे अगदी कमी गोड परंतु आलं, वेलची पूड घालून असं छान असा अर्धा कप अगदी थोडासा एनर्जीसाठी चहा घेत असते. आणि पहिल्यापासून सवय आहे, आपण म्हणतो ना एखाद्या गोष्टीची आपण सवय लावून घेतली तर ती आपली लवकर हे होत नाही. त्यामुळे तुम्ही व्यायामाची पण सवय लावून घ्या, बघा खूप छान वाटेल. तर आता इथे तिन्ही सांजची वेळ झाली. संध्याकाळ म्हटलं की दिवाबत्तीचा टाईम, सगळीकडनं कचरा वगैरे काढून घरामध्ये धूप दीप अगरबत्ती असं फिरवावं आणि तसेच देवाला पण अगरबत्ती धूप वगैरे लावून आपण संध्याकाळचं सगळ्या लाईटी वगैरे लावून ठेवल्या पाहिजे. थोड्या वेळ लक्ष्मी येण्याचा टाईम असतो, त्यामुळे घरामध्ये आपण संध्याकाळच्या वेळेला अगदी असं म्हणजे फ्रेश वातावरण ठेवलं पाहिजे. तर संध्याकाळच्या वेळेला आपण घरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावून तुळशीला ही सुद्धा दिवा वगैरे लावला पाहिजे आणि त्याने म्हणजे असं आपल्याला स्वतःला फ्रेश वाटतं आणि पॉझिटिव्ह वाईब्स येतात. तर आता इथे मी आपलं नेहमीप्रमाणे कालभैरवाष्टक म्हणत असते, स्वामी सेवा करत असते, एक माळ जपते जेव्हा मन वाटेल आणि केल्यानंतर मला खूप छान फ्रेश आणि अगदी पॉझिटिव्ह वाटतं. त्यामुळे मनात कुठलेही असे विचार येत नाही, मन आपलं शांत आणि अगदी फ्रेश वाटतं, फ्रेश राहतं. मनात क कसलेच विचार येत नाही, आपलं मन कुठेतरी डिस्टर्ब होत असतं बघा. त्यामुळे मी असं कालभैरवाष्टक आणि स्वामी सेवा म्हणजे सा सारामृत किंवा मग एक माळ मी स्वामींची जपत असते. तर असं आहे. तर आता इथे मी सगळं म्हणजे धूप दीप वगैरे लावून घेतलेलं आहे, पूजा वगैरे झाली माझी. आणि तसेच मी चहा केल्यानंतर लगेच मी कुकर वगैरे डाळ भात वगैरे असेल तर लावून घेते. पीठ वगैरे भिजवून ठेवलं, नंतर गरम गरम चपाती करून लगेच जेवायला घेत असतो. आणि संध्याकाळचं लाईटली डिनर असल्यामुळे फार वेळ लागत नाही. तर इथे सगळं आवरून घेतलं. संध्याकाळच्या वेळेला सगळं आवर आवरत असते मी, कचरा वगैरे काढून स्वच्छ असं घर असलं की मला खूप छान फ्रेश वाटतं. आणि आता इथे बघा सगळं आवरून झालेलं आहे. आणि तसेच आता मुलं आल्यानंतर स्कूलमधून नाश्ता वगैरे केला आणि ते आता खाली खेळायला गेलेले आहेत. तर संध्याकाळच्या आल्याला आल्यावर ते सुद्धा लाईटली नाश्ता किंवा मग दूध वगैरे घेतात आणि मग खेळायला जातात. तर इथे तुळशीपुढेही दिवा लावत असते मी रोज संध्याकाळी, अगरबत्ती सकाळ संध्याकाळ असं लावते, छान फ्रेश वाटतं आणि लावावं. तर आता इथे घेतलेला आहे व्यायाम करायला. व्यायामाची सवय मी स्वतःला अशी लावून घेतलेली आहे, त्यामुळे खूप छान फ्रेश वाटतं. अगदी म्हणजे आपले सगळे शिरांशिरा अशा मोकळ्या होतात, आपली बॉडी फ्लेक्झिबल होते आणि व्यायाम जर केला तर बघा आपण कधी म्हणजे फिट दिसायला लागू हे हे देखील सुद्धा कळत नाही. आपल्या शरीरातली अतिरिक्त चरबी हळूहळू रिड्यूस होते आणि त्यानंतर आपल्याला खूप असं ॲक्टिव्ह फील होतं. तर हे व्यायामाचे प्रकार केल्यानंतर शोल्डर, मणका, मणक्याचे काही आजार असेल, कंबर, साईड फॅट्स हे सगळं म्हणजे आजारसुद्धा दूर होतात आणि आपली बॉडीसुद्धा फ्लेक्झिबल होऊन अगदी आपल्याला ॲक्टिव्ह फील होतं. तर आता हे पोटावरचे व्यायाम जे आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मला बऱ्याच मागे ताईंनी कमेंट केली होती की ताई डिटेलमध्ये तुम्ही व्हिडिओ बनवा किंवा डिटेलमध्ये एक्सरसाइजचे प्रकार सांगा. तर आता मी व्हिडिओ तसे माझे अपलोड केलेले आहेत व्यायामाचे, अगदी डिटेलमध्ये मी नावांसहित दिलेला आहे. प्रत्येक आसन कसं करायचं आणि प्रत्येक आसनचं नाव देखील दिलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ माझं म्हणजे चॅनलवर जाऊन चेकआउट करू शकता. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता हे जे मी पोटाचे व्यायाम तुम्हाला दाखवले, एक प्रकार झाला, आता हा दुसरा प्रकार. तर ह्याने खूप स्ट्रेचिंग होतं बॉडीला आणि हळूहळू तुम्ही ट्राय करायचे, अगदी लगेचच्या लगेच जमत नाही किंवा सवय असेल तर तुम्हाला जमून पण जाईल. तर आता बघा जो मागचा पाय आहे तो अगदी स्ट्रेट असा आपल्याला गुडघ्यामध्ये फोल्ड करून तो अगदी आपल्याला हाताने पकडायचा आहे म्हणजे आणि अगदी हात आपले स्ट्रेट ठेवायचे आहेत. तर याने काय होतं, पोटाला पूर्ण ऑल बॉडीला स्ट्रेच बसतो, म्हणजे इवन ब्रेस्टलासुद्धा. आपली ब्रेस्ट बघा कालांतराने अगदी ढिली होऊन जाते आणि त्यानंतर काही तर काहींची तर बघा पोटावर दिसते. तर त्यासाठी तुम्ही असे हे जे व्यायामाचे प्रकार केले तर आपल्या म्हणजे ब्रेस्टला बघा टाईटपणा येतो आणि अगदी आकार येतो, तसेच आपण अगदी फिट दिसायला लागतो. आणि त्यासाठी तुम्ही हवं तर बघा पॅडेड ब्राहीसुद्धा आता वेगवेगळ्या प्रकारच्या मार्केटमध्ये आलेले आहेत, तेही तुम्ही वापरू शकता. आणि अगदी रेग्युलर जर सवय असेल तर ब्रेस्टसुद्धा आपली म्हणजे टाईट राहते, अगदी वेगळाच असा गोलाकार शेप येतो राहतो आणि दिसायलाही छान दिसतो, आपण असं फिट राहतो. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे आपल्या आपण लेडीजने लक्ष दिलं पाहिजे, तरच आपण फिट दिसायला लागू. आणि फिट राहण्यासाठी ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्या स्वतःकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. व्यायाम, आहार, तुम्ही ज्यूस घ्या, पाणी भरपूर प्या. याने काय होतं की म्हणजे जे फॅट्स आहेत ते आपले वाढत देखील नाही आणि आपण जर योग्य तो आहार घेतला तर आपल्याला म्हणजे आपल्या स्किनवर सुद्धा त्याचा परिणाम दिसून येतो, फरक पडतो. बघा स्किन तुमची टाईट होते, ग्लो शाईन करते, तुमची बॉडीसुद्धा म्हणजे फिट राहते. आता हे जे व्यायामाचे प्रकार आहे हे हे मी तुम्हाला ऑल बॉडीवर दाखवलेले आहे, म्हणजे पोट, छाती आपली किंवा शोल्डर, आपले आर्म्स बघा हाताचे दंड देखील जाड होत जातात आणि आपल्याला बघा ब्लाऊजची फॅशन आपण वेगवेगळ्या प्रकारचे आता ट्रेंड येतात आणि आपण ते वेअर करायला घेतलं की खूप असं म्हणजे आपल्याला बॅड फील होतं की अरे खूप आपले हात जाड दिसत आहेत किंवा छान दिसत नाही आहे आणि आपण कुठेतरी डिस्टर्ब होतो. मग त्यासाठी आपण आहे ना की हे जे दंडाचे साईड फॅट्स याचे आपण व्यायाम करणं गरजेचं आहे. एकदा तिशी पस्तीशी ओलांडली ना की हे प्रॉब्लेम चालूच होतात शारीरिक, म्हणजे कधी आपलं वजन वाढतं, कधी क कुठे पटकन भराभर चरबी वाढून जाते तरी आपल्याला कळत नाही आणि आपण दुर्लक्ष करतो. मग आपल्याला अगदी स्थूलपणा जाणवतो आणि कंटाळा येतो आणि आपण ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि आपलं वजन वाढत जातं. त्यामुळे वजन वाढूच द्यायचं नाही. आपण वजन वाढलं तरी आपण लगेच ते मेंटेन करणं आपल्या हातात आहे. त्यामुळे आपण ही व्यायामाची सवय लावून घ्या. मी हळूहळू का होईना रोजचे मी हे पाच सहा प्रकार करते स्ट्रेचिंगचे, म्हणजे मला छान वाटतं, म्हणजे ऑल बॉडीचा योगा होतो बघा. तर खाली जे आपले बघा स्लीपिंगचे प्रकार आहेत, म्हणजे खाली झोपूनसुद्धा तुम्ही अगदी असे पाय गुडघ्यामध्ये फोल्ड करायचा आणि तो आपल्या छातीकडे खेचून धरायचा पूर्ण आणि काही सेकंद होल्ड करायचा. आता हा व्यायामाचा मी जो व्हिडिओ आहे तो थोडासा फास्ट केला आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं, परंतु व्यायाम करताना कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही, अगदी शांततेने व्यायाम करायचा आहे. कधी कधी तुम्हाला बघा एक दीड तास होऊन जातो तरी देखील तुम्हाला कळणार नाही की तुमचा व्यायाम एवढा वेळ चाललेला आहे. त्यामुळे सवय करून घ्या. आता हे बघा, दोन्ही हात पूर्ण स्ट्रेट बाजूला करायचे आणि त्यानंतर दोन्ही पाय एकत्र करून आपल्याला वरती न्यायचे आहेत पूर्ण आणि पुन्हा खाली आणायचे आहेत. तर हे असं सुद्धा तुम्ही रिपिटेशन ट्वेंटी थर्टी वेळा करू शकता. मनातल्या मनात नंबर्स काउंट करायचे आणि असं आपण स्वतःच्या मनाशी ठरवूनच आपण करायचं आहे. तर काही सेकंद होल्ड करायचं. प्रत्येक आसन झाल्यानंतर थोड्या वेळ रेस्ट घ्यायचा आहे. बघा मी थोड्या वेळ रेस्ट घेते आणि नंतर मग मी नेक्स्ट आसन करायला घेते. तर आता हा सुद्धा व्यायाम बघा, दोन्ही हात आपले अगदी डोक्याला पाठीमागे फोल्ड करून धरायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला गुडघ्यामध्ये पाय फोल्ड करून हा कोपरा त्या पलीकडच्या गुडघ्याला टेकवायचा आणि नंतर तिकडचा कोपरा इकडच्या गुडघ्याला टेकवायचा. असं आपण ट्वेंटी थर्टी वेळा करायचं. म्हणजे हे जे रोजचे रेग्युलरचे प्रकार आहेत तर हे असे खूप व्यायामाचे प्रकार आहेत. सांगेल तेवढे कमी आणि करेल तेवढे थोडेच आहेत. त्यामुळे आपण आपल्याला जेवढे रेग्युलर येत आहेत, अगदी इझी करता येतात तरी तेवढे केले तरी खूप झाले, परंतु व्यायाम करा. अगदी व्यायाम करणं गरजेचंच आहे. ही सवय तुम्ही स्वतःला लावून घ्या. तर आता बघा मी स्वतःच माझं घरी असं चेंजेस करत असते, म्हणजे व्यायाम करणं सकाळ संध्याकाळ, त्यानंतर मग सॅलड ज्यूस घ्यायचं, गरम पाणी सकाळ संध्याकाळ घ्यायचं. मी तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड केलेला होता बघा चॅनलवर की आपलं ओवा, जिरं आणि बडीसोप आहे ना, तर ते तिन्ही एकत्र भाजायचे आणि तिन्ही सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचे आणि त्याची पावडर करून ठेवायची. रोज संध्याकाळी झोपण्या अगोदर ती आपण एक म्हणजे एक ग्लास याच्यामध्ये एक चमचा पावडर उकळायची आणि त्यानंतर त्याचा अर्ध ग्लास करायचं आणि ते कोमट असतानाच प्यायचं, म्हणजे गरम गरमच प्यायचं. बघा त्याने खूप फरक पडतो. म्हणजे व्यायाम करा नका करू, परंतु ते जे लिक्विड आपण घेतो, ते पाणी उकळून घेतो ना, त्याने आपलं पोट कमी होतं आणि आपले म्हणजे वजन देखील कमी होतं. तर तुम्ही नक्की करून बघा. मी त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवर की म्हणजे तिन्ही पावडर एकत्र करून त्याची पावडरच करून ठेवायची. तर असं मी सकाळ संध्याकाळ तर नाही, परंतु संध्याकाळी झोपण्या अगोदर घेते आणि सकाळचं मी साधं पाणी एक ग्लास घेते. तर अशा पद्धतीने मी आहारामध्ये चेंजेस केलं, व्यायाम करते आहे आणि मला खरंच खूप छान वाटतं आहे आणि मला खूप फरक पडला आहे. त्यामुळे मी तुमच्यासोबत तो शेअर करते. आता हे बघा, आर्म्स, ब्रेस्ट याचे हे व्यायाम आहे, शोल्डर, म्हणजे हे जे रेग्युलरचे मी जे व्यायाम आहेत माझे, तर ते प्रत्येक बॉडीवर आहे, पोटावर, शोल्डरवर, साईड फॅट्सवर. आपली बॅक साईडची बघा, साडी वेअर केल्यानंतर आपले म्हणजे डबल घडी दिसते बघा साया म्हणजे कमरेवरती, तर तीसुद्धा हळूहळू रिड्यूस व्हायला लागते आणि तुम्ही कधी फिट दिसायला लागाल हे देखील तुम्हाला कळणार नाही, परंतु सवय करणं गरजेचं आहे. आपण जर मनाशी ठरवलं तर ती गोष्ट नक्कीच कंप्लीट होते. आता हे सुद्धा बघा, आपण म्हणजे दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवायचं आणि हा हात पूर्ण आपण म्हणजे जो पायाचा अंगठा आहे त्याला टच करायचा प्रयत्न करायचा आणि आपलं जे कपाळ आहे ते गुडघ्याला टेकवायचं. जर गुडघ्याला ते कपाळ टेकलं तर समजायचं आपण मेंटेनमध्ये आहोत आणि जर आपलं कपाळ गुडघ्याला टेकत नसेल तर समजायचं की आपलं पोट वाढलेलं आहे, आपलं वजन वाढलेलं आहे. तरी हे हळूहळू सवय करा आणि मी म्हणेल की जिमपेक्षा व्यायाम खूप म्हणजे इफेक्टिव्ह आहे, फायदेशीर आहे. व्यायाम केल्याने काय होतं की आपलं वजन वाढत नाही. रेग्युलर आपण जर व्यायामाची सवय केली ना तर आपलं वजन मेंटेनमध्ये राहतं आणि आपण फिट दिसायला लागतो. तर जिम केली ना तर जिम के केली ना तर ते काय होतं की आपल्याला तेवढी प्रोटीन वगैरे आपलं शरीरामध्ये गेलं पाहिजे एनर्जीसाठी आणि तेवढं गरजेचं असतं. व्या जिम करायला आपल्याला बघा वेट वगैरे उचलावं लागतं, त्यामुळे आपण हेल्दी खाणंसुद्धा प्रोटीन शेक वगैरे घेतात लोकं, मग ते गरजेचं असतं. हो, जे मी तुम्हाला व्यायामाचे प्रकार दाखवले ते नक्की ट्राय करून बघा. तर आता इथे सर त्यांचं काम करत बसलेले आहे लॅपटॉपवर आणि मी टी व्ही बघता बघता इथे स्किनला, माझ्या चेहऱ्याला बघा मी फेस पॅक केलेला आहे. तर असं आपण स्वतःला स्वतःसाठी वेळ काढणंसुद्धा गरजेचं आहे. तर जेवण वगैरे बनवलं आणि त्यानंतर आता इथे सर वॉक करून आले, त्यानंतर ते त्यांचं काम करत बसले. मुलं अजून आलेली नाही आहेत खेळून आणि मी इथे फेस पॅक जो बनवला आहे तर तो मी तुम्हाला दा सांगितलेला आहे की मसूर डाळीची पावडर ही तुपामध्ये भाजून मी त्याची पावडर करून ठेवली आणि ती रॉ मिल्कमध्ये कच्च्या दुधामध्ये थोडंसं मिक्स करून त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि मध टाकायची आणि हे स्किनला लावायचं. याने आपल्या स्किनचे सगळे डार्क स्पॉट्स हळूहळू कमी होतात, स्किन टाईट होते, ग्लो शाईन करते. तर मग असं व्यायाम किंवा मग असं आपण स्किनसाठी फेस पॅक वगैरे, हेअर पॅक असं लाव असं लावलं ना की आपल्याला स्वतःला छान वाटतं दिसायला पण. तर असं आहे. आता हे माझं रेग्युलरचं रुटीन आहे आणि जसं वेळ मिळेल तसं मी स्वतःकडे पण लक्ष देत असते अधूनमधून, तर छान वाटतं असं मला पण. तर आता इथे आज जेवणामध्ये फक्त मसाले भात बनवलेला आहे आणि मी लाय नाईटला लाईटच घेत असते. तर हे बघा, आता मी इथे हेअर पॅक लावून एक दहा पंधरा मिनटं ठेवला आहे आणि नंतर चेहरा स्वच्छ साध्या पाण्याने धुणार आहे आणि काही लावायचं नाही. नंतर तुम्ही झोपण्या अगोदर फक्त मॉइश्चरायझर लावलं तरीच आपलं स्किन खूप छान राहते. आणि आता थंडीमध्ये ड्राय स्किन पडते. तर आता तर इथे घेतलेलं आहे जेवायला आणि मी फक्त एवढंच बघा आता मसाले भात आणि लोणचं घेतलेलं आहे त्याच्यासोबत. तर जेवण वगैरे झालं, त्यानंतर आता इथे आठवलं की अरे मटकी भिजायला घालायची, तर मी गावठी मटकी गावावरून आणली होती आणि ती मी साध्या पाण्यामध्ये मी भिजत घालते आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी पाणी काढून तशीच झाकून ठेवते टोपामध्ये. छान असे मोड येतात, फडक्यामध्ये बांधायची, रुमालात बांधायची गरज पडत नाही. तर हे बघा, आणि चवीला खूप छान लागते. तर असं आपण मोड आलेले स्प्राउट्स वगैरे खाल्लं पाहिजे. मूग, मटकी, चवळी वगैरे, राजमा हे असे आपण कडधान्य आपण खाल्ले पाहिजे. तर आता इथे मी मटकी भिजायला घातली आणि असंच मी घरात भि म्हणजे बनवलेलंच मुलांना पण देते आणि आम्ही पण खातो. तर असं आहे आणि आहारामधूनच आम्ही घेत असतो. तर इथे सगळं आवरलं, त्यानंतर आता इथे सगळं किचन वगैरे क्लीन करून ठेवलं. तर माझा व्लॉग आता मी इथेच एंड करते. Good night.